आज थर्टी फर्स्ट दोन हजार तेवीसचा शेवटचा दिवस. हे वर्ष असंच सरून जाईल, पण वर्ष सरता सरता आठवण राहील ती तुमच्या गोड अशा अभिप्रायांची. गेलं संपूर्ण वर्षभर आपण यूट्यूबच्या माध्यमातून कोकणातील वेगवेगळे सण, इथल्या परंपरा आणि इथल्या रुचकर अशा रेसिपी पाहत होतो. तुमच्यासोबत या सर्व गोष्टी शेअर करताना मला खूप आनंद मिळत असायचा आणि आणि तुम्ही दिलेल्या अभिप्राय वाचून मन अगदी सुखावून जायचं. वर्षभराचे सर्व व्हिडिओ आणि तुमचे अभिप्राय अगणित आहेत, पण त्यातील काही अभिप्राय आणि त्यातल्या काही आठवणी तुमच्यासोबत आज वर्ष सरता सरता शेअर केल्या आहेत. माझ्या या छोट्याशा चॅनलवरती आपल्यासोबत नेहमीच मी काही ना काही शेअर करत राहील आणि आपलंही प्रेम असंच राहू द्या. धन्यवाद.